जत तालुक्याचे माजी पाणीदार आमदार माननीय श्री विक्रमदादा सावंत यांचे कट्टर समर्थक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सर्वांच्या हाकेला धावून जाणारे संयमी व्यक्तिमत्व माननीय श्री काकासाहेब शिंदे आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा शुभेच्छुक माननीय श्री काकासाहेब मित्र मित्रपरिवार कुंभारी तालुका जत आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचं आभार आज मी मानतोय ते आभार मानण्याचं कारण असं की आजचा दिवस राज्यातल्या डिजिटल पत्रकारांसाठी ऐतिहासिक दिवस आहे कारण राज्य शासनानं राज्यातल्या डिजिटल मीडियाला जाहिराती देण्यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे की ज्या माध्यमातून राज्यातल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळते आणि या राजमान्यतेला निश्चितच समाजाकडून आणि डिजिटल पत्रकारांकडून चांगल्या पद्धतीनं त्याचं स्वागत होणार याबद्दल शंकाच नाही मी राज्यातल्या तमाम डिजिटल पत्रकारांच्या वतीनं राज्य शासनाचं आभार मानत असताना हेही नमूद करू इच्छितो कि या सुचने मते। वे वे ले ले। की या आधी सूचनेमध्ये जे डिजिटल मीडियाचे स्लॅब वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचे स्लॅब केलेले आहेत त्या स्लॅब संदर्भात की बाबा शेवटचा त्याचा स्तर हा एक लाख फॉलोअर्स किंवा एक लाख सबस्क्रायबर्स असा आहे तर ना हरकत नाही सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीलाच अधिक महत्त्व आहे यापुढं त्यात सुधारणा कशी करता येईल राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या सोयीचं धोरण सोयीचं म्हणण्यापेक्षा सुलभ धोरण कसं राहील याविषयी आपण पाठपुरावा करत राहू आज आजच्या या ऐतिहासिक दिनी मी परत एकदा राज्यातल्या डिजिटल पत्रकारांचं अभिनंदन करतो डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेला मदत करणाऱ्या तमाम घटकांचं मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा